नमस्कार, जय Maharashtra. आपण सर्वजण फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहोत. फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याबद्दल महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पुढे आलेली आहे. पंधरा फेब्रुवारी, सोळा फेब्रुवारी आणि सतरा फेब्रुवारी अशा तीन टप्प्यांमध्ये तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहेत. दुसरी महत्त्वाची बातमी म्हणजे एकवीसशे रुपये मार्च पासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा पंधराशे रुपये असणार आहे, पण मार्च पासून एकवीसशे रुपये सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देणार आहे. साम टीव्हीवरती ही न्यूज दिलेली होती, तुम्ही पाहू शकता. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मार्च नंतर. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच जाहीर होणार आहेत. या निवडणुकीत लाडक्या बहिणींनी महायुतीला मतदान करावे म्हणून लवकरच फेब्रुवारीचा हप्ता सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना खुश करावे म्हणून मुख्यमंत्री आदरणीय Devendra fadavanis साहेब यांनी महिला व बालविकास मंत्रालयाला आदेश दिलेले आहेत की लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा करावे. महिला व बाल विकास मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा लाडक्या बहिणींना आश्वासन दिलेले आहे की लवकरच पंधराशे रुपये सर्वांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेची फेरतपासणी चालू आहे आणि त्यात फक्त दोनच निकष तपासले जात आहेत. पहिलं म्हणजे लाडकी बहिणींच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे का? जर चारचाकी वाहन घरातील कुठल्याही सदस्याच्या नावावरती असेल तर त्या महिलेचा अर्ज रद्द होणार आहे. आणि दुसरं निकष म्हणजे कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे. जर कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त असेल तर त्या लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म हा रद्द केला जाईल. तसेच अशी अफवा पसरवली गेली होती की खूप अर्ज रद्द होणार आणि सर्व अर्जांची फेरतपासणी होणार, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकार सरसकट सर्व महिलांच्या अर्जांची फेरतपासणी करत नाही आहे. फक्त ज्या महिलांच्या विरोधामध्ये सरकारला संशय वाटतोय किंवा ज्या महिलांच्या विरोधामध्ये काही तक्रारी आलेल्या आहेत त्याच महिलांच्या अर्जांची फेरतपासणी होत आहे. लातूर जिल्ह्यातून खूप महत्त्वाची बातमी पुढे आलेली आहे. तुम्ही टीव्हीवरती दिलेली बातमी पाहू शकता. लातूर जिल्ह्यात लाडक्या बहिणींना दे धक्का. लातूरमध्ये जवळजवळ पंचवीस हजार एकशे छत्तीस लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द करण्यात आले, कारण पंचवीस हजार महिला या निकषामध्ये बसत नव्हता. काहींच्या घरांमध्ये चारचाकी वाहन होते तर काहींचे उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त होते. अशा पंचवीस हजार महिलांचे अर्ज रद्द केलेले आहेत. तसेच शिवसेना उबाठा गटाचे नेते संजय राऊत यांनी लाडक्या बहीण योजनेवरून सरकारवरती टीका केलेली आहे की लाडक्या बहीण योजनेवरती सरकारला दर महिन्याला जवळजवळ पंचेचाळीस हजार कोटी रुपयांचा खर्च होतोय.
त्याच्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या की त्यानंतर सरकार ही योजना बंद करेल. पण सरकारकडून असं सांगण्यात आले की जर आम्हाला ही योजना बंद करायची असती तर जेव्हा Maharashtra विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीच्या निकालानंतर आम्ही ही योजना बंद केलेली असती, पण आम्हाला ही योजना चालूच ठेवायची आहे. लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे ते एकवीसशे रुपये आम्हाला द्यायचेच आहे. त्याच्यामुळे कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही. सरकार लाडक्या बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे असे असे सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. तसेच अजित पवार साहेब सुद्धा म्हणाले की कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका, लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार आहे. लाडकी बहीण योजना तसेच अन्य Maharashtra भारत सरकारच्या योजनांबद्दल उपयुक्त आणि महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.